एकदम भारी एकदम खाजऱ्या सगळ्या काढले वरती एकावन्न खाजऱ्या आणि या एकदम भारी सगळे एकदम परफेक्ट मोजले आम्ही आज पहिल्यांदा. हॅलो, तर आता आम्ही परत तल्यावर आलो खाजऱ्या पकडायला. बघू आज केवढ्या भेटतन खाजऱ्या. खाजऱ्याचाच व्हिडिओ बनवायला लागतं, कारण खाजऱ्या सोडले तर खाजऱ्या पकडल्या तो खाजऱ्याचाच बनवायला लागतील व्हिडिओ. अजून काय, हे बघा अमय आलाय, अमय बसलाय त्याचे कामावर. न पंकज काय गेलाय, पंकज ताई काहीतरी गेलाय. न यो आहे दर्पण रोशन जिट काढायला लागले. बघू आज एरीशी पकडणार हाव ना पागाशी पकडणार हाव. आता हे लोकांची जिट विट काढून झाले ना अर्धी. ना अमय आहे भुसं हिसं घेऊन चाललाय टाकाला. ये भुसं टाकू, भुसं पण टाकणार आहो आज. भुसाला बघू काय लागतं का नाही, कमसे कम अडतील तरी खाजऱ्या म्हणून. भुसं हिसं घेऊन चाललाय आता टाकाला. आता आम्ही आहे भुसं टाकायला लागले हो. न दर्पण तर अर्ध भुसं घेऊन गेलाय नाही आम्ही भुसं आहे कोपरा पकडलाय भुसाचा आमायने, न भुसं घेऊन गेलाय. ही पाने ना तिघ जण, दर्पण पंकज न रोशन. खाजरी लागली पण वाटते भुसं टाकल्या टाकल्या लगे खाजरी लागलाय, काय माहिती तुकाल लागलाय. बघू काय लागलंय. लागलंय आहे मस्तच लागलंय, मस्त साईजची आहे काय. भुसं टाकता टाकता लगेच एक मस्त खाजरी लागली भुशाला. बघू आज केवढ्या खाजऱ्या भेटतात. आज टार्गेट कितीचा आहे तुझा? आज कंप्लीट करशील का नाही टार्गेट?
टार्गेट कंप्लीट तीस चाळीस करशील.
तीस चाळीस आज कंप्लीट करणार आहे. बघू, गेल्या टायमाला बोललेला तीस चाळीसचा टार्गेट आहे, पण कंप्लीट नव्हतं झाला. या टायमाला बघू कंप्लीट होते का. आज त्याचा फेवरेट पार्टनर पंकज पण आलाय. का हसतोय कसा. आता हे दर्पण खाजरी काढायला लागलाय भुशाची, मस्त साईजची खाजरी भेटलाय. काढ चल लवकर, फाडून बिडून काढायला लागलाय एकदम.
भुसं पण नाही फाटत ते.
गले ने बांध ना चाकू. बघा मस्त साईजची खाजरी भेटली पहिलाच भुशाला. दर्पणला खुश दिसतंय एकदम. आज किती पकडशील?
तीस या चाळीस कन्फर्म.
तीस या चाळीस खाजऱ्या पकडणार आहे आज, बघू कन्फर्म तर बोललाय.
हो पंकज खेच ना.
ही बघा मस्त साईजची खाजरी भेटली आज. भुसं टाकता टाकता ती दोघं भुसं टाकायला लागले आणि अजून भुसं टाकून पण नाही झाला. यायच अजून गुतले ते करायला लागले, तरी पण मस्त लागत लागली भुशाला. पहिली आजच्या दिवसाची बोनी गेली दर्पणनी. ही बघा दोघं तुफान आज रेडी झाले, मस्त पाक बीक घेऊन आता पागवाल चालले. भुसं टाकता टाकता एक खाजरी लागली, ती सोडली ते खड्डेन. तर बघू अजून कवड्या लागतं भुशाला. ही लोक तर चालले ना आता पाक बीक घेऊन मस्त. दोघं बघू आता एकदाच कशी पाग मारतील. आज दोघांचा मस्त एकदम गोल पाग, पाग मास्टरी आमची दोघं. बघू आता काय काढतात दोघं पहिले पागन. पहिले पागाचा व्हिडिओ यांचा कन्फर्म घेतोच मी. बघू आता जवळ जाऊन काय येतंय. कालमासेच येतील. खाजरी आली तर बाबा मोठी गोष्ट झाली. काय आले याला तर काला मासा आला दर्पणला.
याला पण कालमास झाला, काय नाही दोघांना कालमास झालं पहिले बागान. बघू आता मगशी काय ते तर आम्ही भुसा इथं मांडलंय. हे बघा याचं दिसतं थर्माकोल वरचं अर्धच आहे भुसा, म्हणजे जास्त मोठं नाही, ते अर्धच टाकलेलं आहे. पाग मस्त मारायला लागले ना, ती दोघं पण आहे. दर्पण तर कालमासच काढायला लागलाय, रोशन पण कालमासच काढायला लागलाय. भुशाला काहीतरी लागलंय, त्याचे थर्माकोल हिलायला लागले. हे बघा थर्माकोल हिलायला लागले, रोशन बोलायला लागले आली खाजरी. बघू आता रोशन नक्की कावडे मस्त साईजची खाजरी काढते का नाही आज. पहिली खाजरी तर मस्त भुशाला लागली टाकता टाकता. रोशन कशी बघू काढते. आ मस्त मस्त साईजची आहे, वरतीच आहे. मस्त दुसरी खाजरी काढली रोशननी, मस्त साईज आहे एकदम खाजरीची. ही बघा मस्त साईजची खाजरी काढली मस्त रोशननी. दुसरी खाजरी रोशननी काढली. ही बघा साईज मस्त आहे. नाही ते भुशाला पण लागले ना खाजऱ्या वाटते, काय मंगूर नाही तर खाजऱ्या लागल्या असतील, ते जाऊन बघू आता काय लागलंय. थर्माकोल ते हिलायला लागले, दर्पण जाऊन बघ जा. हा बघू आता यो एक पागन काय येते का नाही, काय येणार तर नाही. कालमासं जाण, कालमासं पण नाही वाटतंय. भुशाला जाऊन बघता आता काय खाजरी गुतले का नाही कांची. ते साईडची जातो मी आता, ये साईडची आलो मी ये साईडला न बघू भुशाला तर काय लागले. वरचे थर्माकोल ते हिरायला लागलेला म्हणून. अरे बो मस्त साईजची लागले दोन, एकेच जागेवर दोन. हे बघा एकेच जागेवर दोन खाजऱ्या लागले मस्त. भुशाला एकदम दणके काम काढलाय.
पुढे पण लाग
चार खाजऱ्या झाल्या पण बघू अजून कवड्या लागले का.
हे बघ, हे पण लागलंय. ही बघ दणके.
आ इथं एकदम मोठी साईज आहे ही बघा, ही साईज एकदम मोठी आहे खाजरीची. अरे एकदम रॉकेट.
ही बघ, हे पण लागलंय.
अरे जवळच, आई शप्पथ आहे.
ही बघ एक लगे आहे.
आ कडक एकदम कडक खाजऱ्या इजऱ्या लागले ना आज.
ही बघ आहे पण.
अजून एक जवळ बाबा बाबा, एके जवळ जवळ लागले ना खाजऱ्या. आज मला तर वाटते तीसचा टार्गेट कंप्लीट होणार आहे.
ही बघ आहे पण.
इबा आहे आज बघ.
ती निघेल.
पकडून ठेवती ती खाजरी एक निघाला आले, ती खाजरी पहिला काढायला लागलाय.
अर्धी निघले ती बाहेर.
अर्धी निघलाय मस्त साईजच्या लागले घपाघप एके जागेवर दोन दोन तीन तीन लागले.
अजून बघू पुढे काय लागले का.
ही बघ, हे साईड आहे पण
इवा अजून एक आहे लागले खाजरी. आणि अजून पुढे ही जवळ एकदाच तीन लागले ना बघा, एकदाच तीन खाजऱ्या एका जागेवर.
ही बघ आहे तीन एकदाच
त्याला नीट वरती करता नाहीत पाण्यान, पण हे बघा तीन खाजऱ्या दिसत ना एकदाच. एकदम भारी काम केलं आहे दर्पणनी, भुसा आणून फायदा झाला आज भुशाचा.
तीन नाही चौथी.
नाही अजून एक ही बघा आहे, अजून एक लागले, ती दिसत नाही नीट.
हा.
बघा ती बघा, भुशाला दहा खाजऱ्या तर फटकन लागले, दहा पाच मिनिटां खाजऱ्या लागल्या. भुसं टाकला न पाग मारलं, तीन चार पाग मारले लोकांनी आणि लगेच खाजऱ्या लागल्या.
खाजऱ्या काढायला घेतो आम्ही.
आता खाजऱ्या काढायला घेतो, एक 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 करून त्याला हातान दिवायला लागतील खाजऱ्या. भारी आज म्हणजे एकदम पहिल्यांदा आवड्या खाजऱ्या आम्ही भुशाला बघितले. एकदाच काम केलाय मस्त खाजऱ्यांचा. हे बघा भुशाची दुसरी खाजरी, मस्त मोठी साईजची खाजरी आहे. नामाईच्या हाताने आता देईल यो. आता आम्ही कॅन्सल करून टाकला काय, एरी मारणं कॅन्सल करून टाकला. आज फक्त भुसा आणि पागाशीच पकडू खाजऱ्या. मस्त भुशाला खाजऱ्या लागत चालले तर ते थकाचकाला निसतं एरी घेऊन, म्हणून भुशानं पागाशीच जे काय होईल ते खाजऱ्या बघू कावड्या भेटतात. ते एरी टाईट ठेवली, ते एरीनच खाजऱ्या सोडायला लागतील. आता हे दोघं जण आले न, यो रोशन पण आहे आलाय खाजरी काढायला. दोघं जण खाजऱ्या काढायला लागले मस्त, भुसं इसं फाडून बिडून काढायला लागले जिवंत ठेवायच्या अंत खाजऱ्या. एकदम भारी साईज. ही बघा भुशाची तिसरी खाजरी आता ही. पहिला एक ती सगळ्यां पहिला दाखवली ती एक, नात यात दोन. हे बघा मस्त. आणि एक रोशनने आणली तिसरी. चार खाजऱ्या झाल्या आज. भुसाच्या खान खाजऱ्या मोजतो आपण किती लागल्या त्या भुशाला. हे बघा मस्त एकदम हसत हसत खाजऱ्या काढायला लागले, हसत हसत एकदम दोघं पण मस्त काढायला लागले खाजऱ्या. हे बघा रोशनने अजून एक मस्त साईजची खाजरी काढली. आता ही बघा अजून एक घेऊन यायला लागलाय खाजरी ना. डायरेक्ट आम्ही आता एक गोनच आणली, कारण एक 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 दोन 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 खाजऱ्या तेवढे लांब आम्ही टाकायला जाऊ नाही शकत ते एरीन, म्हणून डायरेक्ट गोरीनच सगळ्या खाजऱ्या आमच्या भरू. भुशाला लागले त्या खाजऱ्या एकदाच गोणीन भरू ना ते जाऊन डायरेक्ट पाखरू एकदाच त्याच्यान. आता आहे म्हणजे तेवढे लांबशी आता ही लोक घेऊन येतील एक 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 खाजऱ्या. जाऊ दे बरं नको ते, एकदाच सगळ्या गोणीन टाकू खाजऱ्या न दाखवतो किती भेटल्या. तीन तर खाजऱ्या समजा नेल्या पहिला, तीन खाजऱ्या नेल्या ते टाकाला. आणि आता बघू याच्यानं अजून कवड्या लागल्या आणि त्या सगळ्या गोणीन टाकू खाजऱ्या, ते पाखरून दाखवू किती खाजऱ्या भेटल्या आणि किती खाजऱ्या नाही त्या सगळ्या गोणीन टाकू जाय पहिला. न भुशाला कमसे कम किती लागले असतील दर्पण आतापर्यंत?
आठ नऊ
आठ नऊ तर लागल्या असतील, म्हणजे पाच मिनिटां भुशाला आठ नऊ खाजऱ्या एकदम भारी. आणि ते भुसं पण एकदम कमीच आहे, म्हणजे अख्खं तलाव पण नाही घेतले, इथपासून तिथपर्यंतच आहे, त्याच्या पुढे भुसत नाही. आवडीशच भागन मस्त खाजऱ्या लागल्या. एवढ्या खाजऱ्या आता भेटन का बघू. थांब थांब. हा ही बघा सगळ्या मस्त मोठ्या साईजची खाजरी, एक किलोची असेल ही खाजरी, बिग साईज.
आहे हा या बघ दोन तीन आहे इथं
हे बघा मस्त एके जागेवर त्या कौशन दाखवा तीन खाजऱ्या बघा, एकेच जागेवर तीन खाजऱ्या मस्त मोठी मोठी साईजच्या. रोशननी तुकले एकदम भारी. परत आहे एक खाजरी लागली, म्हणजे आमच्याच खाजऱ्या काढून गेलेली, तर आता त्या खाजऱ्या काढता काढता अजून एक खाजरी लागली. हा मस्त साईजच्या काढल्या खाजऱ्या दर्पणनी.
अरे ते
नाही बघ अजून एक लागली, म्हणजे आताच काढून गेले ही लोक ते ते कोपऱ्याला गेलेली खाजऱ्या काढायला, तर परत आहे लगेच दोन खाजऱ्या लागल्या, एक रोशन काढायला लागला, एक दर्पण काढायला लागलाय. त्या खाजऱ्या कमसे कम किती पाच मिनिटांनाच लागले, कमसे कम तीन का चार पाक मारला असतील या लोकांनी. न लगेच आहे थर्माकोल हिलायला लागला, तर बरं जाऊन बघता काय लागले आहेत भुशाला. नावड्या खाजऱ्या लागल्या या पाच मिनिटांनाच फक्त, म्हणजे पक्की मोठी गोष्ट आहे.
त्या भुसा सोबतलाच करत परत लागले. पुढे जा ना भुसा सोबत.
न मोजून दाखवा मी बघा परत एक लागले. ही बघा आत्ता जस्ट काढल्या खाजऱ्या लगेच एक अजून एक लागली खाजरी. ही बघा मस्त साईजची काढली परत खाजरी.
रोशन पॅन्ट
ना आता भुशाच्या सगळ्या खाजऱ्या काढून झाले, ना आता भुसं नीट करायला लागले नी लोक, म्हणजे लांब करून ठेवायला लागले. त्याच्या टाकायच्या आणि खाजऱ्या एरीनच टाकायच्या, आणि तर पाखरून पण दाखवू दाखव पंकज
वजन झालं
पक्का वजन झालाय का. वा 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 या बघा अख्खी गोनच अर्धी गोन भरली मस्त खाजऱ्यांची, मोठे मोठे साईजच्या खाजऱ्या भेटले ना आज. कसं वाटतं अंकज तुला?
एकदम मस्त वाटतंय, एकदम एवढा वजन आहे का बापा.
एकदम मस्त वाटते. हे बघा गोन दाखव, गोन दाखव. ही बघा असली अर्धी गोन भरले खाजऱ्यांची.
ये बघ
आता खाजऱ्या आम्ही ते मोजू कवड्या खाजऱ्या लागल्या ते भुशाला. हे बघा पाण्यांशी घेऊन आला पंकज खाजऱ्यांची पिशवी, आता वर्षी घेऊन आला, असं वजन लागले असते म्हणून पाण्यांचीच घेऊन आला. न मोजून दाखवतो किती खाजऱ्या लागल्या. तीन खाजऱ्या तर पहिल्या याच्याने टाकल्या, न सगळ्यां पहिला एक खाजरी लागली भुशाला, म्हणजे चार खाजऱ्या लागलेल्या भुशाला. न याच्याने आता पाखरून दाखवतो कवड्या खाजऱ्या लागल्या. आ, का किती आण खाजऱ्या या बघ मोज.
टाकू का ते?
नको ते पहिले बघतो खाजऱ्या किती लागल्या त्या. आम्ही मोजा लागलाय
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
चौदा पंधरा खाजऱ्या लागल्या आणि पहिला सोडल्या त्या चार खाजऱ्या, म्हणजे एकोणीस खाजऱ्या भुशाला लागल्या पाच का दहा मिनिटां खाली. आणि ते बघा अजून ते लागले खाजऱ्या. हे बघा दर्पणने अजून एक खाजरी काढली, म्हणजे वीस खाजऱ्या कंप्लीट भुशाला. वीस खाजऱ्या फक्त एक दहा मिनिटां वीस खाजऱ्या लागल्या भुशाला, एकदम भारी काम. आता दर्पण आहे घेऊन यायला लागलाय मस्त. हे बघा बिग साईज खाजरी. आणि एक खाजरी फक्त पागन आले, बाकीच्या वीस खाजऱ्या भुशाला लागल्या, म्हणजे एकवीस खाजऱ्या तर झाल्या, नवच खाजऱ्या. इझी टार्गेट कंप्लीट होणार आहे.
एवढा दर्पणने एक मस्त खाजरी आणली त्यांची भुशाला लागलेली आणि त्याच्याने टाकायला लागले. याच्यानं सोडणार आहोत भुशाला लागतं खाजऱ्या, तर म्हणून आम्ही एरीशी नाही पकडणार आहोत. न या खाजऱ्या सोला हान हे चु- गोम्यानी जरा चुकीची मोजली, मोठे साईजची एकदम खाजरी आहे हाताने.
एक मोजली ना ही सगळ्यात मोठी.
आई बघा सगळ्यात मोठी खाजरी, एक किलोची तरी असेल ही खाजरी. तर सोळा खाजऱ्या आणि या म्हणजे भुशाला लागल्या किती खाजऱ्या? एकवीस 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 खाजऱ्या भुशाला लागल्या मस्त एकदम.
वीस वीस.
एकवीस खाजऱ्या भुशाला न रोशनने एक पागन काढली म्हणजे बावीस खाजऱ्या झाले. आज तीस काय चाळीसचा टार्गेट कंप्लीट करू, बघू चला. मी आता परत आहे पाग मारायला लागेल. पागन्य लोकांना खाजऱ्या येतील नाही येतील बघू ते आपण. आणि बावीस खाजऱ्या झाले म्हणजे कंप्लीट. नाही आहे पाण्याने सोडायला लागले खाजऱ्या. हे दर्पण दर्पणचे फेवरेट जागेवर गेलाय, ते साईडला दर्पणची फेवरेट जागा आहे, त्याच्याशी तो मस्त खाजऱ्या काढत आहे. <laughs> पाठीमागची बेडकानी उडी मारली न दर्पणनी ते पहिलाच पाग मारला न बोलते काहीतरी डुसकी देते, बघू आता का आले का नाही काय माहिती. आलंय. आ ही बघा मस्त साईजची खाजरी ते काढली. बोललो होतो ना दर्पणची फेवरेट जागा आहे ती. दर्पण ते काढतेच खाजऱ्या एकदम भारी. तेवीस खाजऱ्या कंप्लीट न आहे. चाललाय पंकज पिशवी घेऊन, ते पिशवी घेऊन चाललाय ते खाजरी घेवाला. दाखवतो जवळ आणून मस्त दाखव. आई बघा दर्पणनी खाजरी काढली. दर्पणच्या फेवरेट जागेवर अशी मस्त एकदम दणके साईज आहे. भारी. रोशनांची पागवायला लागलाय. रोशनला आले मस्त वाटते खाजरी, बोलवायला तर लागलाय खाजरी आले असं. बघू हाय हाय ती बघ पकड ती. तुला पण आली का? थांब थांब पहिला याची दाखवू दे खाजरी. दर्पण लावून खाजरी आले ते. यो बघ आहे दर्पण आहे, दर्पण लावून खाजरी आले वाटते. दर्पण लावून जिट्टन आली. दर्पण साईज दाखव. आ ही बघा मस्त दणके खाजरी काढले. दर्पण त्यांचीच काढते ते जागेवरशी दर्पण खाजऱ्या काढते. दर्पणची फेवरेट जागा आहे ती. रोशननी पण मस्त एकदम भारी साईजची खाजरी काढलाय. बघा भारी एकदम मोठी साईज काढलंय रोशननी. हे बघा साईज मस्त आहे खाजरी. दर्पणनी पण तय काढली. दर्पण तय पिशवी घेऊन गेलाय, ते पिशवीनं ठेवायला लागलाय दर्पण खाजऱ्या. भारी साईजच्या खाजऱ्या काढल्या ना एकदम हे लोकांनी आज. नाही ही खाजरी सोडून टाकतो आता याच्यान. रोशनला वाटते अजून एक खाजरी आली तर मला परत तय जावायला लागेल खाजरी घेवायला. बघू आता इथे केवढी मोठी साईजची खाजरी लागली ती.
बघा रोशनला समजलं नव्हतं, पटकन आले ती जिटनची जोडलाच परत आली खाजरी पण. सव्वीसवी खाजरी. आई बघा मस्त साईजची काढली परत रोशननी खाजरी पागन. ही बघा मस्त अजून एक खाजरी निघली, रोशननी पागन काढली, सव्वीसवी खाजरी, भारी एकदम साईज. सोडून टाकतो त्याचे. पागन पण मस्त आज खाजरी व्हायला लागले ना आज. दर्पणला पण खाजरी आले वाटते ते परत पागन आले का? या दर्पणनी पण मस्त साईजची खाजरी काढली एकदम आज. दर्पण आज एकदम खुश आहे. म्हणजे सत्तावीस खाजऱ्या झाल्या, सत्तावीस. मग परत आली रोशनला खाजरी. रोशन आणशीत दाखव. बघा पागन खाजरी हाय वाटते रोशनला. रोशनची पण ती जागा फेवरेट झाली वाटते, ते एकेच जागेशी काढायला लागलाय खाजऱ्या. ती बघा काढली मस्त, ती बघा आ एकदम भारी साईजची काढली परत रोशननी. आता अमय घेऊन येईल, मग दाखवतो जवळची. आता अमय खाजरी घेऊन आला बघा, अठ्ठावीसवी खाजरी. अठ्ठावीसचं झाले ना कंप्लीट. तीस चाळीसचा टार्गेट घेऊन आलेलो, तीसचा टार्गेट इझी कंप्लीट होईल. अठ्ठावीस झाले आत्तापर्यंत खाजऱ्या. अजून बघू कवड्या गुत्तन खाजऱ्या भुशाला ना पागन कवड्या येतन खाजऱ्या. अमय टाकायला लागलाय त्याच्या ती पण खाजरी. दर्पणला तर मस्त आता अजून एक खाजरी आले आहे ना नक्की.
दोन
दोन आले, एकदाच दोन खाजऱ्या आले या बघा. त्यांची जवळशी जाऊन दाखवतो आता खाजऱ्या, थांबा. दोन मस्त आले एकदाच खाजऱ्या पागन, जवळ येऊन दाखवायला लागलो आता. बघा एक मस्त साईजची, अजून एक ही बघा
पाक फाडून दुसऱ्या साईडला एक झालेलं आहे.
पाक फाडलंय बघा, तोंड अर्ध बाहेर काढले हिने पागाचे. थोडा अजून लेट झाला असतं तर अख्खाच पाक फाडून निघली असती. आ मस्त साईजची आहे ही पण खाजरी. बघू आज दर्पण कसं वाटते तुला, एकतीस खाजऱ्या झाला तर कंप्लीट, जाम भारी वाटते बोलतोय. बघू आता ये ये पागन काय येते का नाही. जेव्हा व्हिडिओ चालू ठेवतो तो काही येत नाही पागन आली. जेव्हा व्हिडिओ चालू ठेवतो तो असं काही येत नाही, बंद असं व्हिडिओ तेव्हाच येतात. पण आता बघू, आता दर्पण बोलायला लागलंय आले खाजरी. बघू आता नक्की आलंय का, आलंय का. आ ही बघा मस्त वरतीच आहे. अरे एकदम साईज खाजरीची मस्त साईजची आहे. बत्तीस खाजऱ्या कंप्लीट झाले ना आता मस्त एकदम. चाळीस पण करू लवकरच एकदम. आता त्याचा पाक परतो एका बांधायला लागलाय. रोशनला तर खाजरी आले वाटते परत. बघू आता खेचायला तर लागलाय खाजरी. हो काढते का आता तेहतीसवी खाजरी. दोन आला काय?
दोन आले, दोन आले, दोन.
चौतीस खाजऱ्या झाल्या, चौतीस एकदम दणके एकदम. ते जवळ जाऊन दाखवतो आता खाजऱ्या, थांबा जरा. बघा रोशनला मस्त दोन खाजऱ्या भेटले नाही, जवळ येऊन आता याचा व्हिडिओ काढायला लागलो खास मी. ठेवा ही बघा मस्त अजून एक चौतीसवी खाजरी रोशननी काढली, एकदम भारी एकदम.
आ बघा दोन खजऱ्या दाखवायला लागल्या एकदाच दणका एकदम. या बघा तेहतीस आणि चौतीसवी खाजरी. नाही याच्यानंतर सोडायला आलो मी. आता या दर्पणनी पकडलेला खाजऱ्या दाखवतो. किती आणि या पाच सहा सहा या मस्त सहा सहा खाजऱ्या आणि या. आणि ही मस्त एक मोठी साईज आहे खाजरीची. चौतीस झाले ना ते ही लोक ये साईडला आले. ये साईडची बघू आता हे लोकांना काय खाजऱ्या भेटते काय लोकांना बोलले हो मी. सहा खाजऱ्या बाकी आणि चाळीसच्या टार्गेटसाठी पागाच्याच काढायच्या, पागनच काढायच्या आणि तुम्हाला सहा खाजऱ्या काय पण करा, किती पण टाइम घ्या, सहा खाजऱ्या तुम्हाला पागनच काढायच्या. आणि याचा काला मासा काय पोचत नाही, पोचणार पण नाही. हवेची विरुद्ध सुद्धा बॉल नाही जात, काला मासा पण नाही जाणार. दर्पण बोलते खाजरी आली आहे सहा टार्गेट मधली पहिली खाजरी वाटते. दर्पण आता काढते का नाही बघू. रोशननी तर नाही हा काढले मस्त साईजची खाजरी. पस्तीस खाज <laughs> यो पडला पंकज आहे पडलेला आहे. झूम होता रे, दिसला तरी पण थोडासा दिसला. दर्पणला परत एक खाजरी आली. दर्पण डुबून काढायला लागलाय खाजरी. दर्पणची फेवरेट स्टाईल खाजरी काढायची आहे का? आ ही बघा मस्त साईजची खाजरी काढली दर्पणनी. छत्तीसवी खाजरी, थर्टी सिक्स. बघा आता जस्ट आहे येऊन बसलो मी. दर्पण बोलते परत एक खाजरी आली. छत्तीस झालेल्या सदतीसवी खाजरी दर्पणनीच परत काढली. नाही बघा दर्पणनी सदतीसवी खाजरी काढली.